तुम्ही आणलाय.
तुम्ही इकडे बोललाय.
ऊसाचं शूटिंग करण्यासाठी लांबून साहेब आले, त्यामुळे आम्ही आमच्यातर्फे त्यांचा सत्कार करत आहे. ओके.
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
आता यांचा सत्कार झालेला, आता एकच हार आम्ही जीवन सरांना देत आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
धन्यवाद. अशाच रीतीनं चांगलं उत्पादन काढून ऊसा शेतकऱ्यांचा उत्पादनात वाढ केली, त्याबद्दल आम्ही त्यांचं पण दिलेलं असतं. पुन्हा एकदा आभारी आहे साहेब, आभार आहे. तुम्ही इथंपर्यंत आम्हाला आमच्या प्लॉटवर इथं येऊन व्हिजिट दिलं आणि कार्यक्रमाची शोभा
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात.
धन्यवाद.
तर मंडळी, sandip karande कृषी मित्र समूह या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.